नमस्कार, मी शब्दयोद्धा सागर. शिवसेनेचा ताबा, मुंबईची महानगरपालिका, हिंदुत्व आणि शिंदेंचा वचपा या चार कारणांमुळे uddhav thackeray पुन्हा भाजपसोबत जाणार का अशा चर्चांना उधाण आलंय. राजकारणात कोण कधी कुणाचा मित्र बनेल आणि कोण कधी कुणाचा शत्रू बनेल हे कुणीच सांगू शकत नाही. यावरूनच सध्या ठाकरे भाजप युतीच्या चर्चा सुरू आहे. adityathackeray आणि मुख्यमंत्री devendra fadnavis यांची कथित भेट या चर्चांना कारण ठरली आहे. पण केवळ ती एकच भेट या चर्चांना कारणीभूत नाहीये. राज्याचं राजकारण, मतांचं समीकरण पाहिलं तर ठाकरे आणि फडणवीस खरंच सोबत येत आहेत का? ठाकरेंना इंडिया आणि महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याचा मार्ग मिळाला का असं बोललं जात आहे. पण मग या चर्चांमागचं खरं कारण काय? ठाकरे आणि भाजप एकत्र आलेच तर शिंदेच्या शिवसेनेचं काय? या शक्यतांचा आणि राजकीय डावपेचांचा सखोल आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत. विषय इंटरेस्टिंग आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्धव ठाकरेंनी भाजप आणि devendra fadnavis यांच्यावर सातत्याने शिवसेना फुटीचं खापर फोडलंय, पण तेच ठाकरे आता भाजपसोबत जाणार का अशा चर्चांना उधाण आलं. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी भर सभागृहात ठाकरेंना सोबत येण्याची ऑफर दिली. त्या ऑफरला आदित्य ठाकरेंनी विनोदाच्या शैलीत का असेना पण सकारात्मक प्रतिसाद दिला. यावरून कुजबूज सुरू झाली आणि तितक्यात adityathackeray आणि मुख्यमंत्री devendra fadnavis यांची मुंबईतल्या एका हॉटेलमध्ये कथित भेट झाल्याची बातमी समोर आली. मुख्यमंत्र्यांनी हे वृत्त फेटाळलं. आदित्य ठाकरेंनीही भेट झाली नसल्याचं सांगितलं खरं, पण इथूनच ठाकरे पुन्हा भाजपसोबत जात आहेत की काय अशा चर्चांना उधाण आलं. अशातच शिवसेनेचे रामदास कदम यांनी मोठं वक्तव्य केलं. uddhav thackeray भाजपसोबत जाण्यासाठी अटी आणि शर्ती ठेवतायत असं कदमांनी माध्यमांना सांगितलं. पण खरंच ठाकरे भाजपसोबत जाऊ शकतात का? असं झाल्यास ठाकरेंना नेमका काय फायदा होऊ शकतो तेही समजून घेऊयात. ठाकरेंची सगळ्यात मोठी लढाई शिवसेना पक्षावर ताबा मिळवण्याची आहे. शिवसेना पक्ष कुणाचा, शिंदेंचा की ठाकरेंचा? या लढाईत कायमच शिंदेंनी बाजी मारली. आता याबाबत निर्णय सर्वोच्च न्यायालय ऑगस्ट महिन्यात देणार असल्याची माहिती आहे. याच कारणामुळे ठाकरे पुन्हा भाजपशी जवळीक वाढवतात का? हातातून निसटलेला पक्ष पुन्हा मिळावा, पक्षावरून शिंदेंचा दावा निघून जावा म्हणून ठाकरेंनी असा प्रयत्न केलाच तर नवल वाटून घेऊ नका. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सध्या भाजप आणि शिवसेना शिंदे गटातही काहीच आलबेल नसल्याचं दिसून येत आहे. शिंदेच्या आमदारांचे एकामागून एक व्हायरल होणारे व्हिडिओ त्याचंच एक उदाहरण आहे. शिंदे मुख्यमंत्री पदासाठी अजूनही आग्रही असल्याचं बोललं जातंय. शिंदेंनी ऐन गुरुपौर्णिमेला शहांची भेट घेतली आणि त्या भेटीवरून उठलेलं वादंग यावरून अनेक तर्क लढवले गेले. याच कारणामुळे भाजपलाही आता शिंदेंना साईडलाईन करायचं आहे का अशा चर्चा सुरू आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे भाजपला मुंबई महानगरपालिकेत कोणत्याही परिस्थितीत सत्ता काबीज करायची आहे. हिंदी सक्तीचा मुद्दा तापून भाजपने मुंबईच्या राजकारणातून शिंदेंना पूर्णपणे साईडलाईन केल्याचे दिसून येत आहे. तर दुसरीकडे दोन्ही ठाकरे एकत्र यावेत ही भाजपचीच सुप्त इच्छा आहे की काय असे अंदाज बांधले गेले. हेच राजकारण पाहिलं तर मुंबई द्या आणि शिवसेना घ्या अशी डील तर भाजप आणि ठाकरेंमध्ये झाली नाही ना, असेही तर्क लढवले जात आहेत. ठाकरे भाजपसोबत जाऊ शकतात अशा शक्यतांमागचं तिसरं कारण महाविकास आघाडीच्या अपयशात दडलंय. 2019ला ठाकरेंनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत जाऊन महाविकास आघाडीचा प्रयोग केला, मविआच्याच बळावर त्यांनी 2.5 वर्ष मुख्यमंत्री पदही उपभोगलं, पण त्यानंतर महाविकास आघाडी किंवा इंडिया आघाडीला पाहिजे तसं यश मिळालं नाही. या प्रयोगातून उद्धव ठाकरेंचा ग्राफ हा उतरताच दिसून आला. यातून राजकीय दृष्ट्या आणि इलेक्टोरल समीकरणांमध्ये उद्धव ठाकरे यांचा पराभवच झालाय असं अनेक राजकीय विश्लेषकांचं मत आहे. त्यामुळे पुन्हा जुन्या मित्राच्या साथीने हिंदुत्वाचा नारा ठाकरेंनी दिलाच तर नवल वाटून घेऊ नका. आता सगळ्यात महत्त्वाचं आणि सगळ्यात शेवटचं कारण समजून घ्या. विधानसभा निवडणुकांमध्ये उपमुख्यमंत्री eknath shinde यांना ठाकरेंच्या तुलनेत चांगलं यश मिळालं. शिवसेना फुटीनंतर ठाकरेंच्या पक्षाला जोरदार गळती लागली आहे. त्यातल्या त्यात ठाकरे आणि शिंदे यांच्यातलं वैर लपून राहिलेलं नाहीये. विधिमंडळातल्या या फोटो सेशनमुळे ते पुन्हा एकदा उभ्या महाराष्ट्रानं पाहिलं. त्यामुळे सत्ता मिळवण्यापेक्षा शिंदेंना बॅकफुटवर आणणं हे जर का ठाकरेंनी ठरवलं असेल तर निश्चितच ठाकरे आणि भाजप एकत्र येऊ शकतात असं बोललं जात आहे. कारण शिंदेंनी वेळोवेळी ठाकरेंच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत त्यांचं नेतृत्व कमकुवत केलंय. या लढाईत ठाकरेंच्या हातून पक्ष गेला, नेते गेले. इतकंच नाही तर राजकीय आणि प्रशासनिक दृष्ट्या एकनाथ शिंदे उद्धव ठाकरेंपेक्षा पॉवरफुल आहेत की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. याच कारणामुळे उद्धव ठाकरेंसमोर सध्या सत्ता मिळवण्यापेक्षा शिंदेंना शह देणं महत्त्वाचं मानलं जात आहे. यासाठी त्यांना भाजपची गरज आहे हे सांगायची गरज नाही. राज ठाकरेंना साथ घालून उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याचे संकेत याआधीच दिले. आता ते संकेत यासाठी दिले होते का? rajthackeray भाजप आणि उद्धव ठाकरे यांना एकत्र आणण्यासाठीचं निमित्त ठरणार आहेत का? हे येणाऱ्या काळात कळेलच, पण तुर्तास याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा.